हाय फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? तर मी एक तुमच्यासाठी अशी recipe घेऊन आले जी खाल तर तुम्ही इडली सांबार खायला नक्कीच विसराल. असंच माझा ब्लॉग कंटिन्यू करा आणि बघा नक्की मी कोणती recipe घेऊन आले. तर मी तुमच्यासाठी आज घेऊन आले रसम वड्याची recipe, south Indian special. उडदाची डाळ चार तास भिजवून त्यामध्ये काळी मिरी, अद्रक, कोथिंबीर, कढीपत्ता टाकून व्यवस्थित असं मिक्सरला वाटून घ्या. पाणी एकदम किंचित टाका, जास्त टाकलं तर ते पीठ तर ते पीठ पातळ होईल आणि व्यवस्थित वडे निघणार नाहीत. तसंच पीठ दळून झाल्यावर ते पीठ इडलीच्या पिठासारखं बारा तास फर्मेंटेशनसाठी ठेवून द्या. आता आपण रसमला बनवायला सुरुवात करू. इथे मी चार टोमॅटो उकडून घेतलेले आहे. तसेच उकळून झाल्यावर त्याचे साल काढून घेत आहे मी. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो, अद्रक, कोथिंबीर आणि काळी मिरी व कांदा टाकून हे मिश्रण मिक्सरला व्यवस्थित असं वाटून घेऊ. हे मिश्रण वाटून झाल्यावर ते एका भांड्यात काढून ठेवू. आता मी रसम बनवायला सुरुवात करत आहे. असाच ब्लॉग कंटिन्यू करा आणि बघा. लागणारे साहित्य हे पुढीलप्रमाणे आहे. टोमॅटो प्युरे जी आपण वाटून घेतली ती, तेल, राई, हिंग, किचन किंग मसाला, सांबार मसाला, लाल मिरची पावडर, हळदी पावडर, मीठ आणि कोथिंबीर, कढीपत्ता, चिंच. तर आता कृती पुढील प्रमाणे.
एक चमचा तेल, हिंग, त्यात आता आपण टाकू कढीपत्ता, उडदाची डाळ, लाल मिरच्या, बेडगी मिरच्या आहेत या, राई एक चमच, हळदी पावडर एक छोटा चमच, थोडासा गरम मसाला, धणे पावडर, सांबार मसाला आपण दोन ते तीन चमचे त्यात टाकू.
आता आपण टाकू आवडीनुसार लाल मिरची पावडर. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. किचन किंग मसाला, थोडंसं पाणी, कारण की मसाले जळू नयेत याकरिता थोडंसं पाणी टाकलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. अर्धी वाटी उकडून घेतलेली तुरीची डाळ. तुम्ही तुम्हाला ज्या क्वांटिटीमध्ये जेवढ्या व्यक्तींसाठी बनवायची आहे रसम त्या हिशोबाने डाळ कमी जास्त करू शकता. व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यावर त्यात आता आपण टाकू तयार केलेली टोमॅटो प्युरे. आता मी यात टाकते आहे चिंचेचा कोळ जो आपण तयार केला होता. त्यात आता आपण वरून टाकू थोडंसं किचन किंग मसाला. आता आपण टाकू कोथिंबीर व चवीनुसार मीठ. पंधरा दहा पंधरा मिनटं रसमला व्यवस्थित अशी उकळी आली की रसम रेडी आहे. रसम तर रेडी झाला आहे, पण आता खाणार कोणास कशासोबत? वडे तर लागणारच. म्हणून आता वडे कसे बनवायचे असंच ब्लॉग कंटिन्यू करा आणि बघा. तर हे पीठ मी चार तास डाळ भिजवून व्यवस्थित असं वाटून घेतलं होतं. ते रात्रभर बारा तास ठेवून ते व्यवस्थित पीठ असं आलं आहे. त्यात मीठ टाकून व्यवस्थित असं फेटून घ्या, जेणेकरून वडे हे आपले फ्लफी होतील, म्हणजेच फुलतील. जेवढं जास्त तुम्ही पीठ व्यवस्थित असं फेटून घ्याल तेवढे जास्त वडे तुमचे फुलतील आणि छान होतील. आपलं पीठ चांगलं झालं आहे की नाही हे तुम्हाला कसं कळेल, तर एका भांड्यामध्ये पाणी घ्या, पाण्यामध्ये थोडंसं पीठ टाकून बघा. पीठ जर पाण्यावर तरंगलं तर समजायचं आपलं पीठ बरोबर झालं आहे. मगाशीच मी तेल तापायला ठेवलं होतं, तेल तापून झाले. आता त्यात आता आपण टाक वडे सोडू. तेलावर सुद्धा वडे हे असेच तरंगतील. याचाच अर्थ आपले वडे एकदम परफेक्ट झालेले आहेत. असेच वडे मी व्यवस्थित असे तळून घेते. असाच ब्लॉग कंटिन्यू करा आणि पुढे बघा. तर इथे माझे वडे रेडी होत आले आहेत. वडे ज्या प्रकारे फुलले त्यावरून समजतच असेल की पीठ एकदम परफेक्ट झालेलं होतं की नाही ते. वडे छोटे छोटेच टाका, कारण की ते तेलात टाकल्यावर फुलतात त्यामुळे. आणि व्यवस्थित असे फास्ट गॅसवर लाल होईपर्यंत तळा, जेणेकरून ते क्रिस्पी लागतील आणि कच्चे राहणार नाहीत. मंद गॅसवर तुम्ही जर वडे तळले तर ते वडे तेलकट होतील जास्त आणि जास्त वेळ क्रिस्पी राहणार नाहीत. तर हे आपले वडे आता रेडी झाले आहेत. हेच वडे तुम्ही मेंदू वडे म्हणून सुद्धा खाऊ शकतात. सेम याच प्रकारे तुम्ही पीठ तयार करून याचेच मेंदू वडे सुद्धा बनवू शकता. तर इथे हे वडे व्यवस्थित असे तळून झाले आहेत. वडे कसे झाले ते बघू शकता. आता काही जणांना माहीत नसेल रसम वडा कसा असतो आणि काय कसं खातात. तर वड्यांवर पूर्णपणे रसम टाकून व्यवस्थित असे वडे डुबवून त्यात रसम वडा रेडी. आणि कसा झाला ते मला नक्की कमेंट करून सांगा. नक्कीच भारी झाले, बघा, नक्की ट्राय करा.
तर तुम्हाला माझी recipe कशी वाटली नक्की like करा, कमेंट करा, share करा आणि जे कोणी माझ्या चॅनलला नवीन आहेत त्यांनी चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि ज्यांनी subscribe केले त्यांनी like करायला विसरू नका. Bye, take care.